धुळ्यात मराठा महासंघातर्फे आयोजित बहुभाषिक कवी संमेलनाचा प्रतिसाद. अखिल भारतीय मराठा महासंघ संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय बहुभाषिक कवी संमेलन मराठा सेवा संघाच्या कार्यालयात घेण्यात आले. या कवी संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष जगन टाकटे यांच्या वतीने अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक तसेच माथाडी कामगारांचे जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्ताने बहुभाषिक कवी संमेलन आयोजित केले होते. राज्यातील पन्नासपेक्षा जास्त कवींनी सहभाग घेऊन आपल्या कविता सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी माथाडी कामगार मधुकर आनंद जाधव यांच्या भाजपाचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश अग्रवाल यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मराठा समाजातील सामान्य कुटुंबातील महिलांना साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शुभांगी पाटील, अतुल सोनवणे, माजी महापौर प्रदीप करपे, महादेव परदेशी, मायादेवी परदेशी, सचिन करपे, सचिन कायस्थ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जिल्हा अध्यक्ष जगन ताकते, जिल्हा युवक अध्यक्ष विक्रमसिंह काळे, कांतीलाल देवरे, रमेश मराठे, उर्मिला पाटील, मीनाक्षी पाटील, साहेबराव पाटील, हरिश्चंद्र मिसाळ, बाजीराव खैरनार, अमोल साळुंके, विलास मराठे, वैभव पाटील, प्रवीण जीवरक, मिलिंद पाटील, उमेश पवार, गंगाराम मराठे, सतीश गिरमरकर, पवन शिंदे, गोकुळ देवरे, संजय नेतकर, रेखा पाटील आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन कवी दत्तात्रय कल्याणकर यांनी केले होते.
महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडी कामगारांचे जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज भव्य दिव्य बहुभाषिक कवी संमेलन आयोजित केलं होतं. या कवी संमेलनामध्ये ज्या ज्या कवींनी सहभाग नोंदला त्यांना आम्ही ट्रॉफी, शाल, श्रीफळ आणि मान सन्मान दिला आहे. तसेच दिवाळीच्या सणानिमित्त आम्ही गोरगरीब महिलांना, जे कामगार महिला आहेत, त्या महिलांना, ज्यांच्या भगिनी म्हणून सनी त्यांना आम्ही साडी वाटपचा कार्यक्रम केला आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने ज्यांनी ज्यांनी आम्हाला योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी आम्हाला श्रमदान दिलं, त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.